हाय गाईस, तुमचं आपल्या चॅनलवरती परत एकदा स्वागत आहे. तर चला, भाज्याचं सीझन आलेलं आहे. खूप छान मार्केटमध्ये एकदम हिरव्या हिरव्यागार भाज्या भेटत आहेत. तर त्यातलीच एक भाजी, आपली आवडती भाजी बनवायची आहे आपल्याला, ती म्हणजे मेथीची भाजी. तर इथं मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल टाकायचं आहे. अगदी कमी तेल टाकून घेतलेलं आहे मी. आणि त्यामध्येच आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण मी एकत्र छान असं ठेचून घेतलेलं आहे, ते आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि मस्त हे आपल्याला आता एक ते दीड मिनिट भरायला मस्त सेकून घ्यायचं आहे. करपू मात्र याला अजिबात द्यायचं नाही आपल्याला. तर पाहू शकता मस्त हे आपलं छान परतून झालेलं आहे. तर भाजी छान आपण निवडून घ्यायची आहे आणि अगोदरच स्वच्छ पाण्यामध्ये धुवून पाणी त्यामधलं पूर्णपणे निचरून घ्यायचं आहे. पाहू शकता मी अशा पद्धतीनं भाजी ही निवडून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर कट करून घेत असेल तर तुम्ही कट करून घेतली तरी चालेल. तर मस्त भाजी ही आपल्याला आता कढईमध्ये टाकून घ्यायची आहे. तर छान भाजी ही आता आपल्याला हलक्या हलक्या हातानं कढईमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅस मात्र कमी करून घ्यायचा, नाही तर खाली जी मिरची टाकलेली आहे, लसूण टाकलं आहे, ते पूर्णपणे करपून जाईल. थोडीशी भाजी परतण्यासाठी वेळ लागतो, कारण भाजीने कढई भरलेली आहे पूर्णपणे. लगेच भाजी कमी पण होते. जसं जसं याला गरम वाफ लागेल तसं तसं भाजी पूर्णपणे कमी होते. यामुळे मीठ बा हे आपल्याला नंतर टाकायचं आहे. पूर्णपणे भाजी आपली कमी झाली कमी झाली की म्हणजे आपल्याला अंदाज लागतो की किती मीठ लागणार आहे याचा. जर बा भाजी पूर्णपणे कढईभर असेल तर नंतर आपल्याला त्याचा अजिबात अंदाज लागत नाही. थोडीशी भाजी ठेवली होती मी, कारण कढई पूर्णभर भरलेली होती, तर तीही भाजी यामध्ये टाकून घेतलेली आहे. यालाही आपण आता मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता मस्त भाजी आपण मिक्स करून घेतलेली आहे. भाजी एकदम कमी झालेली आहे. यामध्ये अर्धी वाटी मी मूगडाळ घेतलेली आहे. मूगडाळ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्ही जर आवडत असेल तुम्हाला तर टाकू शकता, किंवा नाही नसेल तुमच्याकडं मूगडाळ वगैरे टाकून करतो तुम्ही असेही केली तरी चालेल, पण मूगडाळ टाकली तर या भाजीची टेस्ट खूप भारी लागते. आणि परत आपल्याला भाजी ही आता मिक्स करून घ्यायची आहे. तर पाहू शकता टाकली त्यापेक्षा भाजी ही आपली खूप कमी झालेली आहे. तर आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. जर तुम्ही अगोदर मिरची वाटताना मीठ टाकला असेल तर त्याच अंदाजे आपल्याला मीठ टाकायचं आहे. मी यामध्ये मिरचीमध्ये टाकलं नव्हतं, यामुळे भाजी इतकंच मीठ यामध्ये टाकून घेत आहे. आणि परत ही भाजी आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायची आहे. त्यामध्ये लगेच आपण शेंगदाण्याचं कुटे टाकून घेऊया. शेंगदाणे छान असे मी भाजून घेतले होते आणि मिक्सरला जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. तर यामध्ये मोठे दोन चमच शेंगदाण्याचं कूट मी यामध्ये घालून घेतलेलं आहे.
तुम्हाला वाटलं तर काय काय ठिकाणी बघा कांदा घालून भाजी करते, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कांदाही घालता घालू शकता. पण अशी एकदम साध्या पद्धतीने एकदम कमी साहित्यामध्ये भाजी केली तर खूप भाजी छान लागते, भाजीची टेस्ट भारी येते. तर आता छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाहू शकता मी हळद वगैरे अजिबात टाकलं नाही, जे भाजीचा आपला नॅचरल रंग आहे आहे तो रंग पाहिजे आहे आपल्याला. तर यामध्ये हळद वगैरे अजिबात टाकलेले नाही आहे. आणि परत ह्याला छान असा आपला एकजीव करून घ्यायचा आहे. तर पूर्ण भाजी मी मिक्स करून घेतलेली आहे, एकजीव करून घेतलेली आहे. ज्या पेल्यामध्ये आपण ठेचा वाटला होता त्याच पेल्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्याला भाजीला टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला रस्सा अजिबात करायचा नाही आहे, अगदी थोडंसं टाकलेलं आहे, पाहू शकता. एवढंच पाणी पुरेसं आहे आपल्याला. तर ह्याला आता परत एकदा एकजीव करून घेऊया. तर घेतलेली आहे भाजी ही आपण पूर्णपणे मिक्स करून. तर यावरती आपल्याला एक ताट घ्यायचं आहे आणि ताट आपल्याला भाजीवरती झाकून घ्यायचं आहे आणि गॅस मात्र आपण कमी करूया. तर हे ताट आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी गॅस कमी करून फक्त याची वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. तर चला, मस्त वाफ बसलेली आहे आपल्या भाजीला, आपण उघडून पाहूया की आपली भाजी कशी झाली आहे. तर तर पाहू शकता एकदम छान आणि सुरेख अशी भाजी झालेली आहे आपली. तर परत ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ वगैरे कच्ची राहिलेली आहे का हे पाहायचं आहे. तसंही डाळ आपल्याला पूर्णपणे एक गाळा वगैरे करून घ्यायची नाही, थोडीशी कच्ची कच्ची डाळ ठेवायची, म्हणजे खूप भारी लागते. माझ्या मुलीला तर अशा पद्धतीची डाळ खूप आवडते. तर तर तुम्ही अशा पद्धतीने झटपट अशी भाजी बनवू शकता, कारण आता खूप भा हिरवेगार भाज्यांचं सीझन आहे. मस्त अशी छान छान भाजी बनवा आणि झटपट काही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत किंवा चपातीसोबत, ज्यासोबत आवडेल त्यासोबत खाऊ शकता. तर तयार झालेली आहे आपली भाजी. गॅस मात्र आपण बंद करून घ्यायचा आहे. आणि आज व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन छोटूशा व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि thanks for watching. Bye.